चालत असणारा हा आपला शारदीय नवरात्र महोत्सव आणि या नवरात्री महोत्सवामध्ये आजची ही सहा की सात, सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा श्री हरिभक्तीपरायण आमचे परममित्र परमसखा वैजनाथ महाराज थोरात आळंदीकर. अगदी ढोकबाबा बोलतायत की वैजनाथ महाराज बोलतायत ते कळत नाही हा. म्हणजे चढ उतार ज्याला जमला, ज्यांनी ढोकबाबांना ऐकलं त्यांच्या लक्षात येतं, समोर ऐकलं त्यांच्या लक्षात येतं. स्वतः ढोकबाबांनी शाबासकीची थाप ज्यांना द्यावी ते आमचे वैजनाथ महाराज. नरशीला बाबांची कथा होती ना, नरशीला, त्यावेळेस महाराजांनी जवळपास 15 मिनिटं ढोकबाबांबद्दल बोलले. ढोक महाराजच बोलले, दुसरा ढोक कोण आहे, है ना? अगदी सेम बोलतायत. गोड चिंतन दिलं महाराजजी, तिने रस आम्हाला दिले, है ना? वीर रस, करुणा रस, डोळ्यात अश्रू आले कबीर बाबांना ऐकताना, आई ऐकताना. जी अगदी ढोकबाबांची पद्धती आहे तीच पद्धती महाराजांची अभंग सोडवण्याची आहे. आणि ही पद्धती आहे आमच्या वारकरी संस्थेची. अभंग कसा सोडवावा तर अभंग असा सोडवावा. अभंग व्यवस्थित सोडवणारे एकच महाराष्ट्रामध्ये परमपूज्य आदरणीय ढोक बाबा रामरावजी महाराज ढोक. तशी पद्धती कुणाचीच नाही. गोड अभंग सोडवलाय महाराजजी, फार गोड चिंतन दिलं. गावकऱ्याच्या वतीने आपले आभार. आणि ज्यां